या बाईले तुम्ही वय हो?
काय
या बाईले वय कस मी आई बाई पहिले लुगडं नाही ना
कसं काय
आणि आता का पेपरला आले का तिने
हा, राग येस रे पहिले आई बाई नऊवारी पातळी घाले आता सवारी साडी घालत का वा? वहिनी
ऐ! काय बोली तिथे ना तू डांगना मुसुडाना
बडू ना ती बायको आहे का ती चांगला बोल रे
पद्धत आहे आमनाकडे आमनाकडे पद्धत आहे हा हा एकच आहे मग होत आम्ही का वा?
हा अशी हा हा. शाळामा
वहिनी
यार सांग रे
पद्धती तेच ना कडे पद्धती आहे ना पद्धती आहे त्या मायले बी तसंच म्हण असतो पद्धत पद्धत
हा
आम्ही एकच बोल नको रा. आम्ही एकच सायमा होतो हा वहिनी खालेत मी वर राव वहिनी खालेत मी वर वर.
शाळामा खाली तर वर म्हणजे आणि मग
पुन्हा तुमले राग वहिनी पहिली मात मी दुसरी मात वहिनी दुसरी मात मी तिसरी मात वहिनी तिसरी मात मी चौथी मात वहिनी गण प्रयत्न करा वर निघाला पण या बादनी निघूच दिलं नाही
आया कस काय वर निघू द्याशी तुला बरे मी होतो ना
आणि तुम्हाला तिनीच ना वरी मी होतो ना
तो आमना खाले होता म्हणून एवढाच राहिला
एक दिन वहिनी पोंगा काय राहील ती मी म्हणतो माल बी द्या ना माल म्हणे जाहीर म्हणे भाड्या
हा हा. अरे बापरे तुले भाड्या
मग मग ऐ, तू नको बोलू वहिनी माल भाड्या बोलणी रागुना उचला दगड फेकी मारा ना एक मा वहिनी पाठी फोट टाकी का वा वहिनी
पाठी फोट टाकी का हो? पाठी फोट टाकी अशा किलच्या किलच्या कट टाक्या होतील
हा
अहो किलच्या किलच्या आणि हो असा उभा तडा झालो होता ना असा उभा तडा झालो होता.
हा हा
अहो ध्यान ठेवालो होता ध्यान ठेवू आप्पा
अहो तुमले काय माहिती का भाऊजीनी निस्ती म्हणे पाठी फोडी मला बी उन्हात संताप तुमले माहिती पळत पळत गो भाऊजीना आत्मा पेन होता हिसका दिला असा कडक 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 मोठा डायरेक्ट.
काय हा हा तुम्ही संता बी जीवडा हा मग तुम्ही महायना भडविना तुम्ही भडविना हा संता बी चिवडा आहे ती बी हा जरा पेन असा कडक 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 मोठ टाका मग तुम्ही महायना भडविना
आणि जगे पडवी ना तुला पेनाचा कडा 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 मोठा का होता आणि तुला पेनाचा कड कड तुला पेनाचा कड कड कद कद.
तुमले काय वाटलं तो काय कापरी पेन होता मन बापने लंडन तून आणले होता मन करता रबरी पेन होता तो पै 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 दोन्ही काळा पेन आता काळा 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 मोडा तू सोडताच ताट होई घ्या.
हा हा हा.
वहिनी गजाव काय करे गज असा सोया गोया करे तो सोडताच ताट होई जाय.
नुकसान तर वैद्य अशी.
जास्त नाही दोन तीन तीन शाही पडी गई.
चला शाहीवाले शाही.
शाहीवाला
काय होय ना?
तू या असा रिकामा लोकेचा नांदे लागत नको जाऊ या नालायक असले काही काम नाही.
काय होय ना? हा ना.
तुला माहितीये का?
काय?
मी तुले का बरं बोलाव?
का ब ते कोणतं?
तुले बोलावलं कारण तेवढाच का तेवढाच करता मी तेवढाच करता मी तू तेवढाच करता मी तुले बोलाव की तुले
घसड म्हणे मग जर कातडा लिंग्यात मग बरं आहे ना?
बरे बेटा बरे बरे बरे.
हा? बरं आहे काका हा
बरे बरे
कोण आहे
मन भावना पोरे आहे मना डिकरा आहे तो
तुम्हाला डुकरा आहे
इकडं मग काय
बाबा याल म्हणा उभा राहील म्हणा भाऊ.
हा?
उभा हा?